विरोधकांनी आम्हाला शिव्या देतात, शाप देतात, काही बडबडतात. कोण कुणाला सरडा म्हणतं, कोण कुणाला ढेकूण म्हणतं. अरे बाबांनो, हे ढेकूण आणि सरडा म्हणून प्रश्न सुटणार आहेत? महाराष्ट्राचा कायापालट होणार आहे. उगीच म्या आई बापांनी जन्माला घातल्यानंतर मिळाली जीभ लावली टाळ्याला, हे चालतं? आता काही हौसे दौसे गौसे येत आहेत आणि काही ना काही वल्गना करतायत, तो त्यांचा अधिकार आहे. मला काही विरोधकांच्यावर टीका करायची नाही. आंबेगावकरांनो, शिरूरकरांनो, गेले काही दिवस जनसन्मान यात्रा सुरू झाल्यापासून मी स्वतः पक्क ठरवलेलं आहे, आपण फक्त विकासाचं बोलायचं. ऊसाचे दर आम्ही चांगले देतोय. बघा, तुमच्याही भीमाशंकर कारखान्याने चांगला भाव दिला, बाकीच्यांनी काय भाव दिला? घोडगंगेचा भावच नाही, बंद. अरे तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि तुम्ही सांगता दादानी बंद पाडला, दादानी बंद पाडला. कसा दादानी बंद पाडला रे? तुझा व्यंकटेश कृपा चालतो, ती बंद पडत नाही, ही बरं बंद पडतो रे. सांगा ना, जर मला वाईटात शिरायचं असतं तर व्यंकटेश कृपा पण बंद पाडला असता, पण मी तसला नाहीये, मी मदत करणारा कार्यकर्ता आहे. अरे माझ्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने काल भाव दिला तीन हजार पाचशे पन्नास रुपये. आपलं काम बोलतं काम. आणि त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या महिन्यात ऊस आला, त्यांना दोनशे रुपये टनाला जास्त दिले, रिकव्हरी जास्त असते म्हणून, खोडवा आणि त्या सुरूस, त्याला भाव दिला तीन हजार सातशे पन्नास रुपये. महाराष्ट्रात नंबर एकचा भाव. आपलं कामच एक नंबर आहे. फक्त तुम्ही पाठीशी उभे राहा. लोकसभेसारखा दणका नका रे देऊ, नका देऊ. लय वांगाळ वाटतं. एवढं काम करून बेंबीच्या देठापासून ओरडतोय, सांगतोय, घाम येतोय तरी राव सांगतोय, पटवून देतोय. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का काय? मला तर काही कळतच नाही. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे, पुन्हा म्हणतील अजित पवारनी आंबेगावला जाऊन दम दिला, दम दिला. दम नाही दिला, विनंती करतोय हात जोडून. त्याच्यामध्ये आता इथून पुढे शेतकरी पण मला म्हणतात, दादा आमच्याकडे बिबटे झालेत, आमच्याकडे दादा रात्री विंचू, काटे, साप अडचण येते. घरचे कारभारीण म्हणते कशाला रात्री जाताय, परंतु रात्री वीज येते तीन दिवस आणि रात्री दिवसा येते तीन दिवस. आता आम्ही ठरवलंय ही वीज माफी तुम्हाला केली, वीज माफी केली. आता इथनं पुढं सहा ते आठ महिन्यात आम्ही तुम्हाला दिवसा वीज देणार. आमचा सूर्य उगवला तुमची मोटर चालू, सूर्य मावळला बटन बंद करून घरी जायचं, बायका पोरात गप्पा मारत बसायचं. बिबट्या नाही फिपट्या नाही.
पण तुम्ही म्हणाल कसं काय, मग इतके दिवस काय झोपा काढल्यास का तू म्हणते, म्हणजे तुम्ही मला म्हणाल तसं नाही. आता नवी टेक्नॉलॉजी आली, सोलरवर सोलर पॅनल असतात, ते उन्हात तापले की मोटर सुरू होती. आता ढगाळ वातावरण आहे, माझ्याकडे पण मोटार आहे, मी ती ढगाळ वातावरणात माझी पाचशे मोटार तीनचं पाणी मारती आणि तीनशे मोटार दोनचं पाणी मारती, परंतु पावसाळ्यात सहसा आपल्याला पाणी लागतच नाही आणि काही खर्च नाही, काही नाही. आता नवीन पॅनल, आता गोडाऊन असतात ना, ही गोडाऊन नाही पण अशी गोडाऊन असतात. आता साखर कारखान्यावर पण तुमच्या आमदार साहेबांना विचारा, तिथल्या वर गोडाऊनवर पॅनल टाकायला आम्ही परवानगी दिलेली आहे आणि नऊ हजार मेगावॉट वीज सोलरवर करायला आम्ही टेंडर काढून काम सुरू केलंय. तीस टक्के अनुदान केंद्र सरकार देणार, त्याच्यातून आम्हाला एवढी वीज उपलब्ध होणार आहे, ती आम्ही शेतकऱ्यांना देणार आहे. शेतकऱ्यांना सांगणार आता दिवसा पाहिजे ना, घे दिवसा, आता चांगलं पीक काढ, आता चांगली शेतीवाडी कर, आता चांगला भाजीपाला पिकव, आता चांगल्या फळबागा घे. या पद्धतीनं आमचं काम चाललंय. तुम्ही काळजी करू नका, आम्ही कामाची माणसं आहोत. ती आम्हाला शिव्या देतात, ती बिनकामाची आहे, त्याच्यामुळे ती शिव्या देत बसली. भावनिक होऊ नका, नाहीतर आता तुम्ही आम्हाला दिलीपरावांना कधीतरी संधी दिली पाहिजे. आमचं फार पांढरं झालं, आता मी काळं करतो म्हणून काळं दिसतंय, पण फार पांढरं झालंय. आता किती दिवस दम तरी किती दिवस धरायचा? बरं तिथं पण काय राहिलं नाही, फार गेलं. मग जुने फोटो बघतो, आयला किती चांगलं होते केस आपले. कालच आता जुन्नरला मला दाखवलं, दादा नव्वदचे पांडुरंग आहे इथं बसला का पांडुरंग? नाही गेला. कालच त्याने मला फोटो दाखवले. गमतीचा भाग जाऊ द्या, आपण एका परिवारातले आहोत. महाराष्ट्र आपला परिवार आहे, त्याच्यानंतर पुणे जिल्हा आपला परिवार आहे. आम्ही पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था चांगल्या चालवतो. पीडीसीसी बँक आज राज्यात नंबर एकची बँक आहे का नाही? आहे. ती आम्ही बारकाईनं दिलीपराव लक्ष देतात म्हणून. आपले सगळे कारखाने आपल्या हाताब्यातले चांगले आहेत की नाही? आहे. आपल्या बँका चांगल्या आहेत की नाही? तुम्ही बघा, तुमची बँक बघा, माझी बारामतीची बँक बघा, आपलं काम चोख आहे. हे समोरचे निव्वळ दिशाभूल करणारे आहेत. म्हणून आमची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता दिलीपरावांनी सांगितलेलं आहे, आता इथं प्रांताध्यक्ष बसलेत राष्ट्रवादीचे, ते कुणाकुणाला तिकीट देणारे आम्हालाच माहीत नाही. त्यांच्याकडे अर्ज आल्यावर ते बघतील. हा, आंबेगावमध्ये किती अर्ज आले? चार आलेत का? मग ते मुलाखती घेणार आमच्या, कोण? सुनील तटकरे. आणि मग ठरवणार कुणाला तिकीट द्यायचं.
अरे खरंच आहे, ते प्रांताध्यक्ष आहे. लोकसभेचं तिकीट माझ्या हातात आहे, मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु सांगायचं तात्पर्य की आया बहिणींनो, माय माऊलींनो, आमच्या बांधवांनो, आपण तरुणांनी, तरुणींनी, सगळ्यांनी एकोप्यानी अतिशय चांगली अशा प्रकारचे कर्तृत्ववान माणसं सारखी सारखी त्या ठिकाणी आपल्याकडे येत नाही.